म्हणून अनेक आजार जडायला लागले. माणसाच्या देहाचा भरवसा नाही. काळ काळ टपलाय देहावर, नका
रे नका धुंद हो संसारी, काळ तापलाय देहावरी, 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 नका धुंद हो संसारी,
नका धुंद हो संसार.
काळ तापलाय देहावरी, नका धुंद हो संसारी, काळ तापलाय देहावरी, नका धुंद हो संसारी.
म्हणून आम्ही संसाराच्या ठिकाणी धुंद झालो. तुकाराम सांगतात बा, वेडा झालो वेडा झालो, वेडी यांच्या गावा गेलो. हे कशात वेडे झाले या भगवंताच्या नामचिंतनामध्ये. गुरलिंग जंगम बाबा एवढा असताना मेंढर लाखान सगळं भरपूर होतं, पण भगवंताच्या नामचिंतनामध्ये वेडे झाले नाही का? मग तुम्ही आम्ही कशात येडे झालोय? एक बायको, दोन पोर, एक गाडी, एक बंगला, एक चार चाकी गाडी, संपलं आमचं आयुष्य. त्याच्या पुढं का नाही सगळं झालंय बघा म्हणते ते. आता पाठशिरा डोळं मिटाव कोण म्हटले का नाही? त्या शेजारच्या एक दोन एकर निघाले होते, तेवढं घेतलं गड्या. म्हणून सतमात्म्या सांग, खाली करा
घर भाड्याचे नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे. खाली करा घर भाड्याचे, खाली करा घर भाड्याचे, नोटीस आले घर, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले
आतमध्ये कचरा.
कचरा, बाहेर कचरा, इकडे तिकडे सारा कचरा, आतमध्ये कचरा, बाहेर कचरा, इकडे तिकडे सारा कचरा. आले तालुका पाटेला बोलाचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे.
म्हणून भगवंताचं नोटीस आलं का कोणी थांबू शकणार? म्हणून आयुष्य थोडं आहे.
नाही.
त्या माणसाला कधी काय होईल, कॅन्सर झाला, अटॅकचं प्रमाण आता भरपूर वाढलंय. जेवढं आयुष्य माणसाला मिळलंय तेवढ्यात आनंदान जगा, कोणाशी भांडण करू नका, तंटा करू नका, भगवंताच्या नामचिंतनामध्ये गुंतवा, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कोळेकर डॉक्टर, कोळेकरवाडी नाही का, आबाजीवाडी, आबाजीवाडी यांच्याकडून दोनशे एकवीस रुपये सप्रेम भेट. चिंगूबाई माजी सरपंच पाटलीन राजुरी यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. श्यामू काटे ममदाबाद यांच्याकडून पन्नास रुपये सप्रेम भेट. म्हणून बेरांना लोखंडे यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. म्हणून हे भाड्याचं घर आहे, म्हणून जेवढं आयुष्य मिळेल त्याच्यामध्ये नामचिंतन करा, सद्गुरूच्या सानिध्यात जावा
महादेव लोखंडे यांच्याकडून दोनशे एक रुपये.
आणि संतांच्या सानिध्यात गेल्यावर जे सुख आहे ही परमार्थ आणि परपंच ही दोन चाक आहेत. परपंचाच्या जोडीला परमार्थ पाहिजे. सानवी रवी पाटील हुन्नूर यांच्याकडून बरं असो, हा हुन्नूर यांच्याकडून शंभर रुपये सप्रेम भेट. म्हणून संत महात्मे सांगतात, मंगलमय नाम तुझे सतत
गाऊ दे मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, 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 मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे. मंगलमय नाम तुझे सतत, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
बेटी पुजारी साहेब यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये सप्रेम भेट. म्हणून असं त्याच्या नामचिंतनामध्ये तुम्ही आम्ही अखंड गुंतलं पाहिजे. संसार हा आपोआप होतोय,
लक्ष्मण माळवी बुधवान यांच्याकडून एकशे एक रुपये.
संसाराला करावं लागत नाही. भगवंताची जर भक्ती असेल, भगवंतावर जर भाव असेल, श्रद्धा असेल.
महादेव भुते खैराव यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट.
दत्ता बिसले राजुरी यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. म्हणून याची दान देगा देवा तुझा विसरला बाबा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी.
नम्रता पवार खैराव यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम.
बाबासाहेब पाटील खिलारपूर यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम.
माळांना लेंगरे यांच्याकडून शंभर रुपये सप्रेम भेट. गुण गायन आवडी हेच माझी सर्व जोडी, नलगे मुक्ते धन संपदा, संता संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे आमासी.
रखमाबाई गोदे गाव कारलेवाडी यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट.
मग भगवंत सुखात कधी ठेवतोय?
सोपान चव्हाण यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट.
लक्ष्मण चौंडे यांच्याकडून दोनशे रुपये सप्रेम भेट.
सदा लोखंडे बिरोळ यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट.
कोळेकर कोळेकर साहेब पळकरवाडे यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट आले आहेत. म्हणून आता वेळ भरपूर झाली आहे.
संजू खुळे सलगर यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट.
झालेली सेवा सद्गुरु चरणी अर्पण करून हीच बालकाची आशा जन्मजन्म.
जन्मे तुमचा दास, जन्मोजन्मी तुमचा दास, जन्मोजन्मी तुमचा दास, जन्मोजन्मी तुमचा दास. बाबा लोखंडे खिलारवाडी यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम भेट. जितेंद्र पाटील यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. सिद्धेश्वर लवटे साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. दादू लोखंडे यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम.
आ हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. या या जागेचा महिमा गोकुळ उद्धारले रामा. या या जागेचा महिमा गोकुळ उद्धारले रामा. गोकुळ उद्धारले रामा. गोकुळ उद्धारले रामा. या या जागेचा महिमा गोकुळ उद्धारले रामा. श्री क्षेत्र महमदाबाद चालत आलेली परंपरा, इंजगिरी संप्रदायाचे महान संत सद्गुरु समर्थ गुरुलिंगजंगम महाराज यांचा पुण्यतिथी सुख सोहळा आज याच ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या साल सोहळ्यासाठी जमलेले माझे माता पिता, बंधू भगिनी आणि सर्व संतजन या सर्वांनी अभिवादन करून मी माझ्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहे.
रेखा बेलदार यांच्याकडून एकशे एक रुपये सप्रेम.
आवडी न भावे हरिनाम घेशील तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवड असल्याशिवाय सवड गावत नाही, सवड गावल्याशिवाय निवड होत नाही. म्हणून कवले बाबांनी ही निवड तुम्हा मला दाखवलेले. म्हणून जीवाची शिवाची जोड लावल्याशिवाय ब्रह्मानंदे लागली टाळी. म्हणून जीवाची शिवाची जोड लागल्याशिवाय ब्रह्मानंदे टाळी लागत नाही. म्हणून जोड लावा. कुठं जरी गेला तर जोडीशिवाय चालतंय का हो? प्रपंच करत असताना नवरा बायकोची जोड चांगली लागली तर प्रपंचा पाल्याला जाणार आहे. गाडीची चाक दोन चांगली असली तर गाडी रस्त्यानं सरळ जाणार आहे. एक जर चाक वाकडा असेल तर गावापर्यंत गाडी खडी गोळा केल्याशिवाय सोडत नाही. आणि एखाद्याची बायको जर उलटी असली तर परपंचाचं बी वाटोळ केल्याशिवाय सोडत नाही. म्हणून जीवा शिवाची जोड चांगली लावा. म्हणून ह्याला माझं म्हणाय जाऊ नका, हे आपलं नव्ह, ही परक्याचं धन आहे, त्याला आपला करा. पण कसा करायचा आहे? कांबळे महाराज, आहा देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा.